हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालय मनपा नाशिक रोड येथील वीज पुरवठा बंद झाल्यानं शिवसेना उभाटा गटाचे पदाधिकारी आक्रमक होत हॉस्पिटलच्या अधीक्षकांना निवेदन देण्यात आलं निवेदनात म्हटलंय की सत्तावीस मे रोजी सकाळी आठ वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालय मनपा नाशिक रोड येथील वीज पुरवठा बंद होता त्यामुळे रुग्णांचं तसंच नवजात बालकांचं व त्यांच्या मातांचं तसंच रुग्णांचे नातेवाईक व नागरिक यांचं प्रशासनाच्या बेजबाबदारपणामुळे व निष्काळजीपणामुळे अतोनात हाल झाले तापमान बेचाळीस अंशापेक्षा जास्त आहे अशा या उष्णतेमध्ये संपूर्ण दिवस वीज पुरवठा बंद होता सदर ठिकाणी तत्काळ उपाययोजना करणं गरजेचं होतं परंतु कुठल्याही प्रकारची जबाबदारीनं काम न करता बारा तास लाईट बंद ठेवली व रुग्णांचे हाल केले गेले याला सर्वस्वी जबाबदार रुग्णालय प्रशासन आहे विद्युत वीज पुरवठ्याचं काम त्वरित करण्यात यावं वीज पुरवठा खंडित होणार नाही याची दक्षता घ्यावी त्याचप्रमाणे रेडिओलॉजिस्ट नसल्या कारणानं सोनोग्राफी मशीन बंद आहे एमडीफिजिएशियन उपलब्ध करून देणं त्वचा रोग तज्ज्ञ उपस्थित राहत नाही ए एन टी सर्जन उपस्थित नाहीत स्वच्छता नाही शौचालय व इतर ठिकाणी पाणी नाही शौचालयाची दुरावस्था कृष्णा लॅब व महालॅबची रिपोर्ट वेळेवर मिळत नाही बेड शिल्लक असूनही रुग्णांना बेड दिले जात नाही सर्जन ऑपरेशनसाठी येत नाही डोळ्यांचा इलाज व ऑपरेशन होत नाही रुग्णांसाठी व्हीलचेअरची व्यवस्था नाही रात्रीच्या वेळी पुरेसा स्टाफ नाही यासह अनेक समस्या या बिटको हॉस्पिटल मध्ये येणाऱ्या नागरिक तसंच रुग्णांना भेडसावत असून यामुळे हो नागरिक त्रस्त झाले या, या सर्व समस्या येत्या काळात सुटल्या नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आला आपल्या या हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे या रुग्णालयामध्ये सकाळी आठ वाजेपासन तर रात्री दहा वाजेपर्यंत लाईट नव्हती बेचाळीस अंश तापमान ह्या संपूर्ण शहरामध्ये आहे आणि अशा या उष्णतेच्या च्या परिस्थितीमध्ये काल दिवसभर रात्री दहा वाजेपर्यंत रुग्णांचे नातेवाईकांचे अक्षरशः हाल झाले म्हणजे हे हाल काल अक्षरशः बघवत नव्हते म्हणजे प्रसूती झालेल्या माईला जन्माला आलेलं बाळ ते जन्माला आलेलं बाळ तानुल बाळ अक्षरशः त्या ह्या उष्णतेने फडफडत होत परंतु तरी सुद्धा ह्या प्रशासनाला जाग आली नाही ह्या प्रशासनाला लाज वाटली नाही काल दिवसभर लाईट बंद असून यांनी कुठलीही उपाययोजना केली नाही आणि कारण दिलं का म्हणे डक्ट मध्ये पाणी साचलं त्याच्यामुळे शॉर्ट सर्किट होईल त्याच्यामुळं लाईट बंद केली मला एक के यांना हा प्रश्न विचारला आम्ही त्यांना आज का आपले हे अति अति महत्वाची सेवा देणार आहे इमर्जन्सी हॉस्पिटल इमर्जन्सीच्या यादीत पहिल्या नंबरला असतं मग तुम्हाला दुसरीकडनं सप्लाय घेता येत नाही का तुमच्याकडे जनरेटरची व्यवस्था नाही का परंतु ह्या प्रशासनाला कुठलंही काम करायचं नाही आणि रुग्णांना रुग्णांचे हाल करायचे आहे आज आम्ही या ठिकाणी आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं नाशिकचे सर्व सन्मान्य आमच्या पिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी त्यांना या हॉस्पिटलच्या हॉस्पिटलच्या आर एम ओ काळे मॅडम यांना आम्ही निवेदन दिलं आणि यांना यांना प्रतिदात्मक म्हणजे निषेध म्हणून यांना एक कंदील भेट दिला त्या कंदिलाच्या प्रकाशाने तर यांच्या डोक्यात डोक्यात प्रकाश पडेल असं आम्हाला या ठिकाणी वाटतं साहेब ठाकरे रुग्णालयाचे सुरुवातीपासूनच पासूनच त्यांची प्रशासनाची इतकी मोठी घोडचूक झालेली आहे का कोरोना काळामध्ये न सुविधा असलेले हे हॉस्पिटल म्हणजे कुठली बांधकामाचं नियोजन नसताना का करोना काळामध्ये सुरुवात केलेलं हॉस्पिटल प्रशासनाच्या या चुकीपायी जनतेला भोगावं लागतं आहे आणि ह्या निष्पाप जनतेला ही प्रशासनाचा इतका निषेध कराशा वाटतो का प्रशासनाला अजूनही जाग येत नाही आहे आम्हाला एक वर्ष झालेलं आहे निवेदन देऊन मोठं आम्ही तिडीची काढली असताना आमच्यावर गुन्हे झाले उद्धव बाळासाहेब ठाकरे या पदाधिकाऱ्यांवर गुन्हे झाले तरी या प्रशासनाला जाग येत नाही आहे अजूनही तुम्ही मुलाखत जर घेतली यांची पेशंटची तर बघा तुमची त्या पेशंटांचे काय हाल आहे म्हणून या पेशंट एवढ्या माजी नगरसेवक मनियार जगदीश पवार मसूद जिलानी योगेश देशमुख सागर निकाळे रोशन आढाव योगेश गाडेकर सुनील देवकर स्वप्नील आवटे शिवा गाडे विक्रम खरोटे निलेश शिरसाट किरण डहाळे अश्विन पवार अनिल गायके दीपक काळे शेखर पवार आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते मुख्य संचालक रवींद्र जाधव लोकराज्य न्यूज नाशिक रोड